मागच्या काळात बिनडोकपणे विकासाच्या नावाखाली झालेली कामं पाडावी लागतील. काहींसाठी गल्लीबोळात गुंड तयार करण्याची ही निवडणूक, देवेंद्र फडणवीसांची अजित पवारांवर टीका. आमचं ठरलं होतं वेगळं लढायचं, मात्र मैत्रीपूर्ण लढत करायची. अजित पवारांनी ते पाळलं नाही, आम्ही मात्र ते पाळलं, मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. 40,000 कोटी कुठे गेले, नातेवाईकांच्या नावानं कुठे कुठे प्रॉपर्टी घेतली, अजित पवारांचा महेश लांडगेंवर आरोप. लांडगेंचं उदाहरण देत भ्रष्टाचार संपवण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन. मी कुठल्याही निवडणुकीमध्ये कुणावर आरोप केलेले नाहीत, विरोधक आरोप करतायत, आरोपांना पुरावे लागतात. गल्लोगल्लीत सभा त्यांना घ्यावी लागली, ही परिस्थिती कशामुळे आली याचं आत्मचिंतन करावं, महेश लांडगेंचा अजित पवारांना टोला. नागपुरात स्वतः बुलेट चालवत मुख्यमंत्री फडणवीसांचा रोड शो. रोड शोमध्ये मंत्री बावनकुळेंसह भाजपचे स्थानिक आमदार, नेते, पदाधिकारी सहभागी. पुण्यामध्ये नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्सच्या कार्यालयामध्ये पोलिसांकडून चौकशी, कोणताही गैरप्रकार न आढळल्याने कारवाई नाही. नरेश अरोरा यांची अजित पवारांचे राजकीय सल्लागार म्हणून ओळख. गडचिरोली नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी लता सुंदरकर यांची बिनविरोध निवड. उपाध्यक्षपदासाठी एकमेव नामनिर्देशन अर्ज दाखल झाल्याने लता सुंदरकर यांची बिनविरोध निवड. मालेगाव महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मालेगाव पोलिसांकडून रूट मार्च. निवडणूक काळामध्ये शांतता राखण्यासाठी रूट मार्च. 2000हून अधिक अधिकारी आणि पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात. पुण्यात एकीकडे भाऊ अजित पवार तर दुसरीकडे बहीण सुप्रिया सुळेंचा रोड शो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर प्रचारामध्ये भावंडांनी लावली ताकद. राज ठाकरे यांची पुण्यामध्ये प्रचार रॅली. फटाके फोडणाऱ्यांवरती राज ठाकरे संतापले. राज ठाकरेंचा गाडीत बसून प्रचार. प्रचाराचा आज शेवटचा दिवस. नवी मुंबईमध्ये भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये हिंदी सक्तीचं आश्वासन. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांचा आरोप. नवी मुंबईतील तमाम मराठी माणसांनी या निवडणुकीमध्ये भाजपला धडा शिकवावा, मनसेचं आवाहन. आम्ही कोणत्याही भाषेला विरोध करत नाही. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा भाजपनं दिला, त्यामुळे मराठीवरती आमचं प्रेम आहे. मनसेच्या टीकेनंतर भाजपचं स्पष्टीकरण. प्रचार संपण्याआधी आदित्य ठाकरेंची प्रभादेवीमध्ये सभा. मुंबईसाठी ठाकरे एकत्र आले आहेत, मुंबई आपली आहे, निर्णय तुमचा आहे असं सांगत जनतेला केलं मतदानाचं आवाहन.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांची महापालिका निवडणुकीसाठी शेवटची सभा पार. सभेनंतर शर्मिला ठाकरे टॅक्सीने केला प्रवास. ज्यांच्याकडे स्वतःच्या कामाबद्दल बोलण्यासारखं नसतं ते दुसऱ्यांवर टीका करतात. रवींद्र चव्हाणांचे राऊतांच्या टीकेला प्रत्युत्तर. गुडघ्याच्या दुखापतीमुळे लुंगी घातल्याची दिली माहिती. संजय राऊत यांची महायुतीवर टीका. शिवतीर्थावरील महायुतीच्या सभेकडे मुंबईकरांनी फिरवली पाठ. वाटलेला पैसा कामी आला नाही, राऊत यांचा टोला. उल्हासनगरमध्ये साई पार्टीच्या उमेदवाराकडनं शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा. शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये होणार थेट लढत. अमरावतीमध्ये आमदार रवी राणा यांनी प्रचारात मतदारांना साडी आणि किराणा मालाचं दाखवला आमिष. 17 तारखेला घराघरांमध्ये दिवाळी उत्सव साजरा करू, प्रत्येक घरामध्ये साडी आणि किराणा येईल, रवी राणांचं वक्तव्य. पिंपरीमध्ये मतदारांना वाटण्यात येणाऱ्या वॉशिंग मशीन जप्त. भरारी पथकाची कारवाई. आचारसंहिता कक्षाला माहिती मिळताच घटनास्थळी धाव. तब्बल 19 वॉशिंग मशीन जप्त. संभाजीनगरमध्ये पैसे वाटपावरनं गोंधळ. पैसे वाटपासाठी तयार करण्यात आलेली यादी समाज माध्यमांवर व्हायरल. यादी तयार करणाऱ्यांना नागरिकांनी विचारला जाब. संभाजीनगरमध्ये अंबादास दानवेंकडनं प्रचार. पैसे वाटप करताना कोणी सापडला तर वाचणार नाही, अंबादास दानवेंचा इशारा. जळगावच्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये पैसे वाटप केल्याचा अपक्ष उमेदवार कैलास पाटलांचा आरोप. शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांकडनं पैसे वाटप केल्याचा व्हिडिओ व्हायरल. पैसे वाटपाची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. नाशिकच्या सातपुरात आपचे उमेदवार समाधान आहेरांवरती बंदूक रोखत प्रचार न करण्याची धमकी. बंदूक रोखणाऱ्या तरुणाला चोप देत दिलं पोलिसांच्या ताब्यात. तुरुंगातून निवडणूक लढवणाऱ्या प्रकाश लोंढेंचा कार्यकर्ता असल्याचा आरोप. मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयाजवळ दोन्ही शिवसेनेच्या शिवसैनिकांनी पकडली पैसे वाटपासाठी आलेली संशयित गाडी. गाडीतील चालकाकडे सापडली 40,000ची रोकड. 2 बॅगा घेऊन काही जण पळाले, एक जण ताब्यात असल्याची माहिती. मराठी मतांमध्ये फूट पाडण्यासाठी दोन भाऊ एकत्र. भांडूपमध्ये प्रचारादरम्यान नितेश राणेंचा ठाकरे बंधूंवर निशाणा. निवडणुका विकासासाठी असल्या तरी समोरचं हिरवं आक्रमण सुद्धा बघा, नितेश राणेंचा मतदारांना सल्ला. आम्ही मागून वार करत घाणेरडं राजकारण करत नाही, आघाडीवर निशाणा साधत सुजय विखेंची प्रतिक्रिया. भाजप शिंदे परिवारासोबत असल्याची प्रतिक्रिया सुजय विखे यांनी दिली.
जालना महापालिकेमध्ये भाजपचा महापौर निवडून येणार. जालन्यामध्ये भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला विश्वास. जालना मनपा निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या 30 पेक्षा जास्त जागा निवडून घेतील. जालन्याचा पहिला महापौर शिवसेनेचाच होणार. उमेदवार दर्शना झोल खोतकर यांनी व्यक्त केला विश्वास. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या कार्यपद्धतीवरती पुन्हा एकदा साधला निशाणा. भाजपला जनसेवा नाही तर लक्ष्मी सेवा करायची आहे, प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. वंचितसोबत काँग्रेसची यापूर्वीच युती झाली असती तर भाजप कुठेही दिसली नसती. देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत आम्ही बदल घडवू, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली प्रतिक्रिया. काँग्रेस छोटी मोठी चोरी करत असून ते भुरटे चोर, अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची काँग्रेसवर टीका. एकीकडे वंचित आणि काँग्रेसची युती तर दुसरीकडे एकमेकांवर टीका. राष्ट्रवादी कधीही कुठल्या धर्माच्या किंवा जातीच्या नावावरती राजकारण करत नाही. मंत्री आदिती तटकरे यांची नाव न घेता एमआयएमवर टीका. ओवेसी यांनी अजित पवारांवर केलेल्या टीकेला तटकरेंनी दिलं उत्तर. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यास एनडीए मध्ये राहायचं की नाही हे ठरवावं लागेल, खासदार सुनील तटकरे यांचं वक्तव्य.